मूर्तिजापूर येथील नगर परिषदच्या स्वर्गीय रामदास भैया दुबे सेमी इंग्लिश शाळेतील इयत्ता दुसरीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यास शिक्षकाने अमानुषपणे मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. मात्र या घटनेबाबत पालकांवर मोठा दबाव टाकला जात आहे. शिक्षक प्रदीप झोडपे यांनी त्यांच्या शाळेत इयत्ता दुसरीमध्ये शिकणाऱ्या शेख अरान नामक विद्यार्थ्यास अमानुषपणे मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. यात शेख अरान या चिमुकल्यास मोठी दुखापत झाल्याचे पालकांकडून सांगण्यात येत आहे. मूर्तिजापूर येथील नगर परिषदच्या स्व रामदास भैया दुबे सेमी इंग्लिश शाळेमध्ये इयत्ता दुसरीमध्ये शिकणाऱ्या शेख अरान व इतर विद्यार्थ्यांमध्ये पावसाच्या छत्रीवरून भांडण झाले. या कारणावरून शाळेतील मुख्याध्यापक प्रदीप झोडपे यांनी शेख अरान या चिमुकल्यास अमानुष मारहाण करून त्याची मान दाबली. यात अरानच्या मानेला जबर दुखापत झाल्याचे अरानच्या पालकांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.
क्या नाम है बेटा आपका?
हरा.
अच्छा, कौन से स्कूल में आप पढ़ते?
दुबई.
दुबे स्कूल में. आपको किसने मारा?
झोपी.
क्या है वो झोड़पे कौन है? हाँ?
मास्तर.
हेड मास्टर है. अच्छा, क्यों मारा बेटा?
छत्री के.
अच्छा.
मेरा लड़का नगर परिषद स्कूल में पढ़ता, तो झोड़पे सर ने उसको मारा, उसकी गर्दन सूज गई में ला आया था, तो वो उन्होंने बोले टोप लगा दो, सूजन उतर जाएगी. वो झोड़पे सर आए थे कंप्लेंट करने को घर पर, तो वो बोले पत्रकार को बोलना वापस ले लो.
तशी तक्रार आपल्याकडे फोनवरून आलेली आहे, तर तसं ते संबंधित शिक्षकाला त्याच्याबद्दल आपण लेखी खुलासा सादर करण्यासाठी पत्र दिलेलं आहे. त्या संबंधित पालकांनी सुद्धा आज आपल्या नगर परिषद कार्यालयामध्ये तक्रार देण्याचं सांगितलेलं आहे की त्याप्रमाणे आम्ही एक चौकशी समिती गठीत करून त्या प्रकरणाची सखोल चौकशी करू आणि जर संबंधित दोषी आढळला तर त्याच्यावर आम्ही स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊ.
मूर्तिजापूर येथील नगर परिषद परिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या स्वर्गवासी रामदास भैया दुबे सेमी इंग्लिश शाळेमध्ये मुख्याध्यापकांनीच एका दुसरी मध्ये शिकणाऱ्या चिमुकल्यावर जबर मारहाण केल्याची गांभीर्यजनक घटना समोर आलेली आहे. मात्र सदर घटनेचा घरच्यांना कुठलाही वाच्यसत्व होऊ नये अथवा येथे तक्रार करू नका याकरिता या मुख्याध्यापकांनी त्यांच्या सहकार्यांसह 5 ते 6 सहकार्यांना घेऊन जाऊन त्या पालकांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे पाहणं महत्त्वाचं आहे की मुख्याधिकारी, मूर्तिजापूर नगर परिषदचे मुख्याधिकारी या शिक्षकांवर काय कारवाई करतात, याकडे मूर्तिजापूर वासियांचे लक्ष लागलेले आहे. कॅमेरामन श्याम वाळस्करसह मी प्रतीक कुरेकर, CEN news, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.